शहाजी महाराज, त्याचबरोबर संकल्पिका राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, त्याचबरोबर या संकल्पनेतून ज्यांनी या स्वराज्याची भूमिका साकार केली ते बहुजन प्रतिपालक, हे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, त्याचबरोबर ज्यांनी हे स्वराज्य आपल्या अवघ्या बत्तीस वर्ष खांद्यावर अतिशय चांगल्या पद्धतीनं पेललं, पेललंच नाही तर आपली बुद्धिमत्ता, आपली नीतिमत्ता संपूर्ण जगाला दाखवून दिली, ते
धरलं. धरता येतं ना. मोबाईल येतं. नाही मला आमच्या एवढं काही मॅड नाही. क्लिअर येऊच नाही राहिलं. क्लिअर नाही होऊ राहिलं. फ्लॅश लाईट वाढव ना मग. त्याचा फ्लॅश लाईट कुठे गेला? ए बाबा खाली पागल, फ्लॅश लाईट वाढव ना. ते खालीच नाही राहिलं. मग इकडं इथं याच्या मोबाईलमध्ये फ्लॅश लाईट्स.
स्वतंत्र रक्षक, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज.
अहो ते क्लिअर येऊ राहिलं पण वातावरण तसं नाही.
त्याचबरोबर आणि हे संकल्पना समोर नेत या ठिकाणी ज्यांनी शिक्षणाची गंगा तुमच्या दारापर्यंत आणण्याचा या ठिकाणी आटोकाट प्रयत्न केला ती मा सावित्री, त्याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले, त्याचबरोबर ज्यांनी दीड दिवसाची शाळा शिकली आणि त्या शाळेतून एक साहित्य निर्माण केलं आणि या साहित्यातून जवळजवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संपूर्ण नेतृत्व ज्यांनी भारतभर गायलं, एवढंच नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांचा पवाडा आपल्या भारतभरच नव्हे तर रशियापर्यंत संपूर्ण जगात पोहोचवण्याचं ज्यांनी काम केलं ते साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे.
काय करू? तो हात इकडे मला द्या.
त्याचबरोबर ज्यांनी आज आरक्षण आरक्षण सगळीकडे गाजतंय, पहिल्यांदा आपल्या संस्थानामध्ये आज ज्यांनी आरक्षण देण्याचं काम केलं ते राजर्षी शाहू महाराज. त्याचबरोबर ज्या ज्या महामानवांनी या ठिकाणी या आपल्या मानवाच्या मूल्यांकरता संपूर्ण आयुष्य घालवलं त्या सर्वच महामानवांना या ठिकाणी आपल्या सर्वांच्या टाळ्याच्या गजरात या ठिकाणी मी त्यांचं अभिवादन करतोय.
हा
आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपण सर्वच मान्यवर आहात आणि तुम्ही सुद्धा या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं आपला राष्ट्रीय ग्रंथ राज्यघटनेच्या संबंधित आपण अतिशय चांगल्या पद्धतीने ऐकसाल अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो.
आता पाहू दे माझ्याजवळ. धर पटकन. धर ना. धरू धर पटकन.
आणि लगेचच माझ्या या व्याख्यान म्हटल्यापेक्षा या छोटस व्याख्यान आहे, व्याख्यान म्हटलं तर पूर्ण दिवस लागत असतो, पण मात्र थोडीशी याच्यावर अनुलोम नावाची एक सामाजिक संस्था आहे, या संस्थेनं एक सामाजिक कार्य म्हणून हाती घेतलं संपूर्ण भारतभर की आज राज्यघटनेविषयी वेगळ्या वेगळ्या अफवा समाजामध्ये भारतभर पसरवल्या जातात आणि कुठंतरी राज्यघटनेविषयी चांगलं वातावरण या ठिकाणी तयार करण्याचं काम या अनुलोम नावाची जी संस्था आहे या संस्थेनं हाती घेतलेलं आहे.
चष्मा आपला हात राहिला. वाक्य धर, मी आता खाली बसते. घे पटकन. बसून तर किती ना. घे पटकन. घेऊ बाय. हो थांब ना. करते. मला जरा लागू राहिलं.
नक्कीच आजची जी तरुण पिढी आहे, तरुण पिढी वेगळ्या दिशेने चालली. ही तरुण पिढी अकरावी बारावीतली जी मुलं असतात किंवा एक कॉलेजमध्ये शिक्षण घेणारी मुलं असतात, हेच मुलं समाजामध्ये क्रांती घडवत असतात. म्हणून या सामाजिक संस्था अनुलोम नावाची जी संस्था आहे या संस्थेनं अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी संपूर्ण भारतभर ठेवत आहे.
वरती पण मला ते करते.
त्याचबरोबर आज या संपूर्ण राज्यघटनेला येणाऱ्या सव्वीस तारखेला जानेवारीला ज्यांनी राज्यघटनाच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हा आम्हाला खूप काही दिलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची सुद्धा या उद्देशानं त्यांचा गुणगौरव या ठिकाणी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी होत असतो. त्याचबरोबर या संपूर्ण राष्ट्राला ज्यांनी स्वराज्य स्वतंत्र मिळवून देण्याचं या ठिकाणी काम केलं, बलिदान दिलं, त्याग दिला, त्या सर्वांचं या ठिकाणी मी आपल्या सर्वांच्या टाळ्याच्या गजरात या ठिकाणी अभिवादन करतो आणि या ठिकाणी माझ्या भाषणाला मी या ठिकाणी सुरुवात करतो. मित्र हो, आपल्याला सांगण्यात येतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली, ही घटना या देशातून घेतली, त्या देशातून घेतली, अनेक देशातून घेतली, मी मान्य करतो. पण मित्र हो, याला कारणीभूत आपली संस्कृती सुद्धा आहे. कारण आपल्या संस्कृतीतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या राज्यघटनेमध्ये खूप उतरवण्याचं काम केलं. खूप काही अशा घटना आहेत की त्या घटना आपल्या संस्कृतीच्या माध्यमातून आपल्या नैसर्गिक भूतलावरून या ठिकाणी मांडण्याचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी खूप मोठा असा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. मित्र हो, या अगोदरचा काळ या अगोदरचा काळ मला वाटतं की या जगाला अतिशय चांगली संस्कृती देण्याचं काम या ठिकाणी सिद्धार्थ गौतम बुद्धांपासून झालं. कारण आज आपण जर बुद्धाचं तत्वज्ञान जरी बघितलं तर हे प्रगतीवर नेण्याचं आहे, समता आहे, बंधुत्व आहे, न्याय आहे, अशा बऱ्याच काही ज्या गोष्टी आहेत की आज संपूर्ण मानवाला प्रगतीच्या दिशेने नेण्याचं काम या ठिकाणी करत असतात. दुसरं, तुम्हाला या ठिकाणी प्रतिबिंब जर सांगायचं, जर संस्कृती सांगायचं जर म्हटलं तर आज वारकरी संप्रदाय सुद्धा आहे. आज वारकरी संप्रदायामध्ये अठरा पगड जाती या ठिकाणी पंढरपूरच्या दिशेनं वारीमध्ये जात असतात. मग काय नेमकं या अठरा पगड जाती? या अठरा पगड जातीला एक संघ बांधण्याचं काम या ठिकाणी वारकरी संप्रदायाने केलं आणि त्याचंच प्रतिबिंब या ठिकाणी राज्यघटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी उतरवण्याचं काम केलं. आज सर्वांना समान हक्क मिळाला आहे, समान स्वातंत्र्य या ठिकाणी मिळालं आहे, जगण्याचा वागण्याचा बरेच अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या राज्यघटनेच्या माध्यमातून तुम्हाला आम्हाला देण्याचं या ठिकाणी काम केलं. एवढंच नाही तर वारकरी संप्रदायाच्या त्याच वेळेस सोळाव्या शतकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा या ठिकाणी अठरा पगड जातीला आपल्या स्वराज्यामध्ये स्थान देण्याचं काम केलं. केलं ना? किती जाती होत्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये सांगता येतील का? सांगता येतील?
नाही सांगता येणार का? का नाही सांगता येत? जाती ह्या सांगितल्या जात नसतात. जेवढ्या या महाराष्ट्रामध्ये, जेवढ्या भारतामध्ये या स्वराज्याकरता जो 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 व्यक्ती प्रामाणिकपणाने लढेल त्या सर्व व्यक्तींना, त्या सर्व माळव्यांना सोबत घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं. आणि त्याचंच प्रतिबिंब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या राज्यघटनेमध्ये देण्याचं काम केलं. आज राज्यघटनेमध्ये सर्व समान जातीला समान न्याय, समान हक्क सगळ्यांना सारखाच देण्याचा प्रयत्न केला. का टाटा बिर्लाला वेगळा दिला, तुम्हाला वेगळा दिला, असं काही आहे का? का स्त्रियांना कमी अधिकार दिले, तुम्हाला जास्त दिले? जेवढे तुम्हाला अधिकार दिले, जेवढे माणसाला अधिकार दिले, तेवढे स्त्रियांना सुद्धा अधिकार देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या घटनेच्या माध्यमातून केलं. आता मी तुम्हाला काही थोडे क्वेश्चन विचारण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय, मग ते क्वेश्चन नंतर विचारतो, मी थोडं या ठिकाणी खोलात जातो. ज्यावेळेस या ठिकाणी इंग्रजाचं राज्य होतं, इंग्रजाचं राज्य करत असताना, होत असताना या ठिकाणी भारतामध्ये सगळ्यात जास्त अतिक्रमण कोणी केली असतील तर ते एक वेगळी सत्ता होती. एक मला वाटतं की परकीय सत्ता या भारतामध्ये जवळजवळ बाराशे वर्ष होती. या बाराशे वर्ष हे अतिक्रमण भारताने सहन केली, तरी सुद्धा संस्कृती बदलली नाही. याला कारणीभूत आपले सर्वच महामानव या ठिकाणी आहेत. सगळे संत, सगळे महात्मे या ठिकाणी आपल्या या राष्ट्राला वाचवण्याकरता फार मोठा त्यांनी या ठिकाणी हातभार लावला. ईस्ट इंडिया नावाची कंपनी भारतामध्ये आली.
मृणाल घ्यायचं का?
माहित आहे ईस्ट इंडिया कंपनी कोणाची भाव?
घे. इंग्रजांची.
टाटाची, अंबानीची, अडाणीची,
अ पकड ना.
कोणाची होती रे?
इंग्रजांची.
अ
इंग्रजांची.
इंग्रजाची. राईट, हुशार मुलं. हे ईस्ट इंडिया कंपनी हे लंडनहून आपल्या भारतामध्ये आली, खूप काही व्यापार केला, त्यांना अतिशय या ठिकाणी नफा मिळायला लागला आणि त्यांना समजलं ये भारत सोने की चिड़िया है, यह बहुत देर तक आप रोक सकते हो. मग इंग्रजांनी राज्य किती वर्ष केलं?
दीडशे.
अ
दीडशे वर्ष.
काय एकशे पन्नास?
नाही, दीडशे.
हा, अरे एकशे पन्नास का दीडशे?
दीडशे.
बरं दीडशे. तुमचे एकशे पन्नास, तुमचे एकशे पन्नास, तुमचे दीडशे. बर, पण राज्य केलं, राज्य केल्यानंतर त्यांची एक नियमावली होती. त्या नियमावलीला हे भारतातील आपण सगळे लोक कंटाळलो होतो. अतिशय वेगळ्या पद्धतीची वागवणूक, अतिशय वेगळ्या पद्धतीचे कर आपल्याला सहन करावे लागत होते.
अं? धर.
शिक्षणाची व्यवस्था नव्हती. पण कुठंतरी या शिक्षणाची व्यवस्था करण्याचं काम या महामानवांनी केलं.
हम्म. इकडं.
देशामध्ये स्वातंत्र्याचे वारे वाहू लागले. या देशाकरता अनेक लोकांनी, अनेक महात्म्यांनी या ठिकाणी बलिदान दिलं. बलिदान कोणी कोणी दिलं सांगता येईल का?
हो.
हा, उभं राहून सांगा एकदा, सांगा. या देशाकरता बलिदान कोणी कोणी दिलं? अ त्याग कोणी कोणी दिला? तुम्हाला मोजकेच नाव माहित असतील, आहे ना? भगतसिंग, राजगुरू, डबल
सुखदेव,
अ सुखदेव,
महात्मा गांधी.
अ एवढेच नाव माहित आहेत ना?
नाही.
जोरात सांग ना.
पण कुठंतरी या राष्ट्राची एक त्यागाची भूमिका आजपर्यंत राहिलेली आहे. नक्कीच आपल्याला या संपूर्ण इतिहासाची ओळख असली पाहिजे, माहिती असली पाहिजे, त्याच्याबद्दल प्रेम असलं पाहिजे. या बऱ्याचशा गोष्टी आज काळाची गरज आहे. आपण शिक्षण कशा करता घेतो? फक्त नोकरी मिळण्याकरता, असंच ना?
नाही.
हा, आहे का नाही? कलेक्टर कोणाला व्हायचंय? हा बोलो, तहसीलदार कोणाला व्हायचं? तहसीलदार, हा तहसीलदार व्हायचं नाही तुम्हाला?
नाही.
हा
पाहिलं.
ए बरोबर, आवाज करू नका, ऐकून घ्या. तुम्हाला नेमकं काय वाटतं ते तर सांगा. हा शिक्षक फक्त,
नाही.
हा शिपाई,
नाही.
हा कलेक्टर व्हायचं नाही कोणाला, तहसीलदार व्हायचं नाही. अरे मित्र हो, कुठं ना कुठं जिद्द बाळगा. जिद्द बाळगले बाळगल्याशिवाय आपल्याला यश संपादन करता येत नाही. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना काय होतं?
काहीच नव्हतं.
अभ्यास करताना मला सांगा की अभ्यास कुठे केला हो? हा
नगरपालिकेच्या लाईटाखाली.
अभ्यास कुठे केला?
नगरपालिकेच्या लाईटाखाली.
वर्गाच्या?
बाहेर.
तुम्ही कुठे आज?
वर्गाच्या.
मग तुम्हाला घेता येत नाही का? अरे बाळा हो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संपूर्ण चित्र, संपूर्ण त्यांचं नेतृत्व डोळ्यासमोर आपण ठेवलं पाहिजे. आपले आदर्श कोण असले पाहिजे? सलमान खान, ऐश्वर्या राय, आहे का नाही? असले पाहिजेत ना?
मृणाल पकड ना.
अरे तुम्हाला थोडस वाटलं पाहिजे की आज आज आपण इथं शाळेत आहोत, आपले आई वडील नेमके कुठे आहेत?
वहिलं. मी म्हणत होती ना, पण मी कुठं जाऊ?
कुठे असतील? का बस स्टँडवर? शेतात आहेत ना?
पाहू दे.
मग काय करतात ते? काम करतात.
विचार ना.
तुम्ही काय करता?
हो, थांब ना.
ए परके,
अरे तुमच्यावर खूप मोठी आशा आहे. आजच्या या भारताला तुमच्याकडून खूप मोठी अशी अपेक्षा आहे.
जवळ तर थांब.
त्या अपेक्षाचा आपण भंग केला नाही पाहिजे. अ? आपण कुठेतरी चांगल्या पद्धतीचं शिक्षण घेतलं पाहिजे आणि या जगाला, या राष्ट्राला आपण विकासाकडे नेण्याचं या ठिकाणी काम केलं पाहिजे. अ? तुम्हाला कलेक्टर व्हायचं नाही, तुम्हाला तहसीलदार व्हायचं नाही, पंतप्रधान व्हायचं.